तर ठाणेकरांना एकत्र घेऊन मोठा लाँग मार्च काढू, वाहतूक कोंडीच्या प्रश्नावर मनसे नेते अविनाश जाधव संतापले. मुंबई नागपूर समृद्धी महामार्गावर तयार महामार्ग तयार होतो. पण मागील पाच वर्षांपासून ठाण्यातील खारेगाव पुलाचे काम पूर्ण होत नाही. भिवंडीहून ठाण्यात पोहचण्यासाठी अडीच ते तीन तास लागतात. वसईहून ठाण्यात पोहचण्यासाठी चार ते साडेचार तास लागतात. ठाण्यात वाहतूक कोंडीची अत्यंत वाईट समस्या आहे. ठाण्यातील समस्या संपल्या नाही तर ठाणेकरांना एकत्र करून मोठा लाँग मार्च काढू असा इशारा मनसेचे नेते अविनाश जाधव यांनी दिला आहे. ठाण्यात मोठ्या प्रमाणात वाहतुकीची समस्या निर्माण झाली आहे. या प्रश्नावर मनसेकडून आक्रमक भूमिका घेतली जात आहे. मनसे नेते अविनाश जाधव यांनी वाहतूक समस्येविषयी प्रशासनाला धारेवर धरले. आम्ही वाहतुकीची शिस्त पाळली नाही तर आम्हाला चलन करून दंडात्मक कारवाई केली जाते. घोडबंदर मार्गावरून अवजड वाहने गेल्यास त्यांच्यावर कारवाई होत नाही. शिस्त फक्त गरिबांनी पाळायची का असा प्रश्न त्यांनी विचारला. आमच्याकडून रस्त्याचे कर घेतात. मग वाहन तर रस्त्याकडेला पार्क केले तर कारवाई का केली जाते? आम्हाला व्यवस्थापन पुरवण्याचे काम सरकारचे आहे. पार्किंग उत्तम व्यवस्था का नाही केली? महापालिकेने वाहने उभी करण्यासाठी गावदेवी येथे वाहनतळ बांधले, परंतु तेथेही पे अँड पार्क धोरण आहे. महापालिकेने मोफत वाहनतळ उभे केले नाही. मुंबई नागपूर समृद्धी महामार्ग तयार होतो. पण मागील पाच वर्षांपासून ठाण्यातील खारेगाव पुलाचे काम पूर्ण होत नाही. भिवंडीहून ठाण्यात पोहचण्यासाठी अडीच ते तीन तास लागतात. वसईहून ठाण्यात पोहचण्यासाठी चार ते साडेचार तास लागतात. ठाण्यात वाहतूक कोंडीची अत्यंत वाईट समस्या आहे. येत्या काही दिवसात ठाण्यात हे सर्व थांबले नाही तर आम्ही मोठा लाँग मार्च काढू असा इशारा जाधव यांनी दिला आहे.
नाही की नक्की सरकार प्रशासन चालवत आहे, अधिकारी चालवत आहेत की राजकीय नेते चालवत आहेत.
एकीकडे असं पण म्हटलं जातंय की जर हे वेळा पाळल्या गेल्या नाही तर अधिकाऱ्यांवरती कारवाई केली जाईल. मात्र तर
हो, मग मला मी तेच सांगतो, आज कारवाई करा, कारण आज चालू आहे. आता मी पाहिजे तर त्याचे फुटेज आणि फोटो देतो तुम्हाला. आदेशच पाळला जात नाहीये ना, मग आज सकाळचं आहे, याच्यात एक दोन अधिकारी सस्पेंड झाले पाहिजेत,
मागील मागील अनेक दिवसांपासून ही वाहतूक कोंडीचा सामना ठाणेकर करतोय, जास्त करून घोडबंदर व घोडबंदरवासियांनी तर रस्त्यावर उतरून याबाबत आंदोलन देखील छेडलेलं आहे.
बघूया होतात का. अनेक वर्षापासून.
आता मनसे ठाणेकरांना घेऊन एक जनाक्रोश मोर्चा काढणार आहे.
माझं मत आहे की आम्ही ट्रॅफिक मार्च काढतोय आणि तो आमचा उद्देश आहे की संपूर्ण ठाण्याचं लक्ष त्या ट्रॅफिक या विषयावर केंद्रित करण्यासाठी करतोय. आम्हाला माहिती आहे की आमच्या मोर्चाने काही लगेच क्रांती होणार नाहीये, परंतु ज्या ठाणेकरांना रोज ह्या त्रासातनं जावं लागतंय, मी तुम्हाला खरं सांगतो, मला दिवसात दहा लोक मिळाली ठाण्यातले तर आठ जण ट्रॅफिकवर बोलतात आणि हा जर आक्रोश असेल तर तो सर्वसामान्य माणसाचा आक्रोश आहे. मी बोलतो कारण मला सन्माननीय राजसाहेबांनी आवाज दिलाय बोलायला, बरोबर आहे. त्या लोकांकडे बोलायला आवाज नाहीये, त्यामुळे त्यांचा आवाज म्हणून मी ठाणेकरांसमोर जाणार आणि आज ना उद्या ठाण्याला ठाण्याच्या ट्रॅफिकच्या विळख्यातनं बाहेर काढणार.
सर, आज उपमुख्यमंत्री
एकीकडे रस्त्यांची एकीकडे रस्त्यांची दुरावस्था असेल तर अशा सीसीटीव्ही जाधव जे आहेत ते लक्ष केलं जात आहे. दुचाकी स्वारांवर.
सु सीसीटीव्हीच्या द्वारे लक्ष नाही, सीसीटीव्हीच्या द्वारे वसुली केली जाणार आहे, कारण तो काम वसुलीचाच आहे. तुम्ही सिग्नल तोडलात तर दंड, तुम्ही झेब्रा क्रॉसिंग क्रॉस केली तर दंड, तुम्ही हेल्मेट नाही घातलात तर दंड, तुम्ही अजून काय केलात तर दंड. बरोबर आहे, मान्य. शिस्त लावायला या गोष्टी झाल्या पाहिजेत. मग जे हेवी ट्रक येतात ते एकावर एक असे चार ट्रक लाईनीत उभे राहतात, त्यांच्यावर का नाही दंडात्मक कारवाई होत? तिथे का नाही नियमांचं पालन होत? सरकार का नाही स्वतः नियमांचं पालन करत? सगळ्या नियमांचं पालन आम्हीच करायचं का? सरकारने आम्हाला चांगले रस्ते दिले पाहिजेत, पार्किंगसाठी जागा दिली पाहिजे, सरकारने आम्हाला ट्रॅफिक मुक्त रस्ते दिले पाहिजेत. या सरकारच्या जबाबदाऱ्या आहेत. ते नियम का नाही ते पाळत? की फक्त नियम आम्हीच पाळायचे? तर असं याच्या पुढे होणार नाही.
रस्त्याच्या बाजूला पण मोठे मोठे ट्रक पार्किंग केले, त्यांनाही काही दंड दिले जात नाही, मग नागरिकांना का?
अहो, सर्व्हिस रोड होते, ते सर्व्हिस रोड या लोकांनी काढून टाकले, बरोबर आहे. आता ट्रक जाऊन त्या सर्व्हिस रोडच्या रस्त्यावर जाऊन उभे राहतात. किमान पहिलं असं होतं की एखादी ॲम्ब्युलन्स त्या ट्रॅफिकमध्ये अटकली तर ती सर्व्हिस रोडने निघून जायची. आज ती देखील उपाययोजना बंद झाली. म्हणजे एखाद्याला हॉस्पिटलला जायचंय किंवा कुठे जायचंय तर किमान तो गाडी सर्व्हिस रोडला टाकायचा आणि सर्व्हिस रोडने निघून जायचं. आता काय झालंय की तो सर्व्हिस रोड काढल्यामुळे ट्रक अख्खेच्या अख्खी मोठी लाईन लावतात, एक दोन तीन चार पाच सहा सगळ्या लेन ते व्यापून टाकतात आणि निघून जातात. ट्रक लाव चावी काढून निघून जातात. त्यांना माहिती आहे याला काही जॅमर पण बसणार नाही आणि याला काही टोचन पण नाही बसणार आहे. त्यामुळे ते बिंदास्त असतात, त्यांना काही फरक पडत नाही. ते राजस्थान, गुजरात कुठून तरी बाहेरनं आलेले असतात आणि ते स्वतःच्या मला मनाचे मालक असतात.
जोपर्यंत ते हेवी ट्रक ठाण्यात घुसणार नाही तोपर्यंत ही ट्रॅफिक होतच राहणार आहे.
मी तुम्हाला सांगतो, जर मी मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, उपमुख्यमंत्री साहेबांचा आदेश जर प्रशासनाने पाळला नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना पाळेल.
त्यांना कुठेतरी बायपास.
त्याच्या मतदारसंघात
हे सगळे ट्रक रस्त्यात आम्हाला जर बाराच्या आधी ठाण्यात दिसले तर ते आम्ही फोडून टाकू.
सर, उपमुख्यमंत्री ठाण्याचे आहेत, ते मुख्यमंत्री देखील राहिलेले आहेत.
मी तुम्हाला परत सांगतो की माननीय उपमुख्यमंत्री साहेबांचा आदेश आम्ही महाराष्ट्र सैनिक पाळू. बाराच्या आधी जर ट्रक रस्त्यात दिसले ठाण्याच्या तर ते आम्ही याच्या पुढे फोडून टाकू.
सर, अनेक अनेक
साहेब, एक वेगळा प्रश्न आहे.
अनेक अनेक प्रकल्प आहेत ठाण्यामध्ये, अनेक
साहेब, एक वेगळा प्रश्न आहे. संपूर्ण वाहतूक कोंडीच्या वरती अ, तुम्ही जसं मनसे आंदोलन करतो त्याप्रमाणे आमदार संजय केळकर यांनी थेट मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं, समजलं की हे संपूर्ण कारनामे काय?
बघा, ते ते संजय केळकर साहेब त्यांच्या पद्धतीने आंदोलन करतात, आम्ही आमच्या पद्धतीने आंदोलन करतो. त्यांनी घेतलेल्या कुठल्याच आंदोलनाला आजपर्यंत यश आलेलं नाहीये. त्यामुळे आम्हाला लोकांना दाखवण्यासाठी आंदोलन करायचं नाहीये, आम्हाला लोकांना काम करण्यासाठी आंदोलन करायचे, ते आम्ही करू.
अनेक अनेक प्रकल्प ठाण्यामध्ये अजून आहे.
सॅटिस.
कोपरीच्या सॅटिस, जो माननीय उपमुख्यमंत्री साहेब यांच्या विधानसभेतला सॅटिस आज साडेतीन चार वर्ष झाले चालू आहे. परवाच्या दिवशी तिथलीही लोक कंटाळले, ती माझ्याकडे आली होती की अरे हा पूर्ण कधी होणार? म्हणजे अठरा महिन्याचा पिरियड होता, आज साडेतीन चार वर्ष झाली तो पूर्ण होत नाहीये.
मेट्रो मेट्रोचे प्रकल्प आज चालू आहे.
Metro, M M R D, M S R D सगळे ठाण्यात आहेत, पण फक्त टेंडर मधले पैसे खाण्यासाठी, बाकी कशासाठी?
पण त्या रिंग मेट्रो पण होणार आहे.
सगळं होईल, पण आपण वरती गेल्यावर पुढच्या पिढीसाठी, आपल्यासाठी काय नाही यातलं. हा.